मित्रांनो, अवैध धंद्याबाबतची कल्पना police प्रशासनाला आहे. असे असतानाही अवैध धंद्यांवर मासिक टार्गेट पूर्ण करण्यासाठी धाड टाकण्यात येते. या धाडीत पैसा चेला चपाट्याला ताब्यात घेऊन police कार्यवाहीचा आव आणतात. त्यातून सर्व आलबेल असल्याचे भासवले जाते. नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, गेल्या काही वर्षात तरुणाईमध्ये वाढत असलेल्या कमी गुंतवणूक करून जास्त नफा कमावण्याच्या मानसिकतेमुळे अवैध धंद्यांकडे अनेक तरुणांचा कल वाढला आहे. त्याचाच फायदा घेत शहरात अवैध धंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. मित्रांनो, अशा धंद्याकडे तरुणांचा वाढलेला कल आणि police विभागाकडून त्याकडे करण्यात येणारे दुर्लक्ष यामुळे अवैध धंद्यांना जणू मोकळे रानच मिळाले आहे. मित्रांनो, शहरातील विविध भागात सुरू असलेल्या या अवैध धंद्यांमुळे आता शहरातील अवैध धंद्यांना पोलिसांनी NOC दिली की काय असा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, 12वी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर शहरासह ग्रामीण भागातील तरुण मुले कमी गुंतवणुकीचा व्यवसाय म्हणून पानठेला, चहाची टपरी अशा व्यवसायाकडे वळत होते. मात्र आता कमी गुंतवणूक व जादा नफा कमावण्याच्या नादात दारू विक्री, सट्टापट्टी, जुगार, मटका अशा अवैध धंद्यांकडे त्यांचा कल वाढल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, पानठेला किंवा चहाच्या टपरीच्या माध्यमातून 10 वर्षात जेवढा पैसा कमवता येणार नाही तेवढा पैसा अवैध धंद्यात केवळ 2 ते 3 वर्षातच कमवता येतो असा त्यांचा समज आहे. त्यामुळे अधिक पैसे कमवण्याच्या लालसेनेच जिल्हाभर दारूचा व्यवसाय, गृहउद्योग तर सट्टापट्टी उदरनिर्वाहाचे साधन झाले आहे. तरुणांनी सट्टापट्टीला स्वतःच्या उदरनिर्वाहाचे साधन बनवले आहे. मित्रांनो, घरून पाहिजे तेवढा पॉकेट मनी मिळू शकत नाही. घरून मिळालेल्या पॉकेट मनीमध्ये तरुणांच्या गरजा भागू शकत नाही. यावर तरुणांनी उपाय शोधला असून सट्टापट्टीवर पैसे लावून जादा पैसे कमवण्यात तरुण लागले आहे. सट्टापट्टीवर तरुणांना 1.25 रुपयात 100 रुपये मिळवता येते. क्रमांकाच्या अंदाजावर आकडेमोड करून सट्ट्याचे गणित मांडले जात आहे. मित्रांनो, तरुणांसोबत शासकीय सेवेतील कर्मचारी देखील सट्ट्याच्या आहारी गेले आहेत. मात्र या नादात पैसा मिळवण्यापेक्षा गमावणाऱ्यांची संख्या वाढतच आहे आणि त्यातूनच कर्जबाजारीपणा, नशेच्या आहारी जाणारे तरुण अनपेक्षितपणे गुन्हेगारीकडेही वळत आहे. मित्रांनो, या सट्टापट्टीच्या नादी लागून कित्येक तरुण दिवसभर आकडेमोडीच्या गणिताचा अभ्यास करीत असतात. शहरात कित्येक सट्टापट्टी दलालांनी पट्टी घेण्याचे जणू कार्यालयच लावलेले आहे. या अवैध धंद्यांनी कित्येक कुटुंब उद्ध्वस्त केले आहेत. तरीही या धंद्यांच्या नादी लागणाऱ्यांची संख्या कमी झालेली नाही.
मित्रांनो, या व्यवसायाबद्दल कुठे आरडाओरड झाल्यास काही दिवसांसाठी हे व्यवसाय छुप्या पद्धतीने चालवण्यात येतात, त्यानंतर मात्र परिस्थिती जैसे थेच असते. मित्रांनो, Amravati शहर police आयुक्तालयात Faizalpura police station, Nandgaon Peth police station आणि Nagpuri gate police station, Kholapuri gate police station या police ठाण्याच्या हद्दीत खुलेआम सट्टापट्टीसह इतर अवैध व्यवसाय सुरू आहे. मात्र असे असतानाही या police ठाण्याकडून त्यांच्यावर कार्यवाही होत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे आता police आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनीच या गंभीर बाबीकडे लक्ष पुरवावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, अवैध धंद्याबाबतची कल्पना police प्रशासनाला आहे. असे असतानाही अवैध धंद्यांवर मासिक टार्गेट पूर्ण करण्यासाठी धाड टाकण्यात येते. या धाडीत पैसा चेला चपाट्याला ताब्यात घेऊन police कार्यवाहीचा आव आणतात. त्यातून सर्व आलबेल असल्याचे भासवले जाते. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षात मात्र पोलिसांचे अवैध व्यावसायिकांशी संबंध हे त्यांना धंदा सुरू ठेवू देण्यासाठीच असल्याचे सर्वत्र बोलल्या जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.